नमस्कार. केस वेळेआधीच पांढरे होत आहेत. खरं तर ही समस्या आजकाल इतकी कॉमन झाली आहे ना, पण काळजी करू नका. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. याची कारणं काय आहेत आणि त्यावर आपण काय सोपे उपाय करू शकतो हे सगळं जाणून घेऊया. बरं, तेल बदलून झालं, महागडे शॅम्पू वापरून झाले, पण पांढरे केस काही कमी व्हायचं नाव घेत नाहीत. ही तक्रार खूपच ओळखीची वाटते, नाही का? पण थांबा, निराश व्हायची अजिबात गरज नाहीये, कारण यावर नक्कीच काहीतरी करता येतं. चला बघूया काय ते. आता बघा, कुठल्याही प्रॉब्लेमवर सोल्युशन शोधायचं असेल तर आधी त्याचं मूळ कारण समजून घ्यायला हवं. केस वेळेच्या आधी पांढरे का होतात, यामागे नक्की काय कारणं आहेत? चला जरा खोलात जाऊन बघूया. ह्याची ना बरीच कारणं असू शकतात, जसं की सततचं टेन्शन म्हणजे स्ट्रेस, किंवा मग झोप पूर्ण न होणं, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, शरीरात व्हिटॅमिन B12 आणि आयर्नची कमतरता. इतकंच काय, आपण जे केमिकलवाले प्रॉडक्ट्स वापरतो ना, त्याचाही परिणाम होतो. या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं तर केसांना काळा रंग देणारं जे मेलॅनिन नावाचं पिगमेंट असतं ते कमी तयार व्हायला लागतं आणि मग साहजिकच केस पांढरे दिसायला लागतात. ठीक आहे, कारणं तर आपण पाहिली, आता उपायांबद्दल बोलायचं आहे. पण थांबा, त्याआधी एक खूप महत्वाचा प्रश्न जो जवळजवळ प्रत्येकाच्या मनात येतो आणि ज्याचं उत्तर खरंच सगळ्यांना हवं असतं. तोच प्रश्न, एकदा पांढरे झालेले केस पुन्हा नैसर्गिकरित्या म्हणजे नॅचरली काळे होऊ शकतात का? सगळ्यांनाच वाटतं की असं व्हावं, नाही का? पण खरं काय आहे? चला समजून घेऊया. तर बघा, खरं सांगायचं तर जे केस एकदा पूर्णपणे पांढरे झाले आहेत ना, त्यांना परत काळं करणं हे जवळपास अशक्य आहे. पण एक चांगली गोष्ट आहे, आपण योग्य काळजी घेतली तर जे नवीन केस पांढरे होणार आहेत त्यांना थांबवू शकतो. इतकंच नाही तर केसांची मुळं मजबूत करून त्यांचा जो नैसर्गिक रंग आहे तो जास्त काळ टिकवून ठेवू शकतो आणि हे नक्कीच शक्य आहे. म्हणजेच आपलं फोकस त्या गोष्टींवर असायला हवा ज्या आपल्या हातात आहेत. आणि याची सुरुवात आपण काही अगदी सोप्या पण जबरदस्त प्रभावी अशा घरगुती उपायांपासून करू शकतो. चला तर मग बघूया. सगळ्यात पहिला आणि प्रभावी उपाय म्हणजे आवळा. खरंच आवळा केसांसाठी एक वरदान आहे. तो केसांना आतून पोषण देतो, त्यांचा नैसर्गिक रंग टिकवून ठेवतो आणि हो, केस गळती थांबवायला सुद्धा खूप मदत करतो. करायचं काय तर 2-3 सुकवलेले आवळे घ्या आणि ते नारळाच्या तेलात उकळवा. त्याचा पूर्ण अर्क तेलात उतरला पाहिजे. मग तेल गाळून घ्या आणि आठवड्यातून दोनदा केसांच्या मुळांना लावा. आता दुसरा एक सोपा उपाय म्हणजे कढीपत्ता. हो, आपल्या स्वयंपाकघरातला कढीपत्ता. नारळाच्या तेलात मुठभर कढीपत्त्याची पानं टाकून ते मंद आचेवर थोडं गरम करा. थंड झाल्यावर हे तेल साठवून ठेवा.
आठवड्यातनं एक एकदा किंवा दोनदा वापरल्यास केसांची मुळं एकदम मजबूत होतात आणि पांढरे केस वाढायचं प्रमाणही कमी होतं. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, काळजी फक्त बाहेरून करून चालणार नाही. म्हणजे फक्त तेल लावलं किंवा काही पॅक लावला म्हणजे झालं असं नाही. केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी आतून पोषण मिळणं हे तितकंच किंबहुना जास्त महत्त्वाचं आहे. मग आतून पोषण म्हणजे काय? तर आपल्या आहारात काही गोष्टी आवर्जून समाविष्ट करायला हव्यात, जसं की आवळा, काळे तीळ, हिरव्या पालेभाज्या, दूध, दही आणि बदाम, अक्रोटसारखा सुकामेवा. हे सगळे पदार्थ केसांना आतून मजबूत करतात. बरं, उपाय तर आपण बघितले. आता बघूया की काय गोष्टी नाही करायच्या आहेत. कारण आपण एकीकडे मेहनत घेतोय आणि दुसरीकडे काही चुकीच्या सवयींमुळे सगळं वाया जातंय असं व्हायला नको. चला बघूया कोणत्या चुका टाळायच्या. या काही खूप कॉमन चुका आहेत, जसं की रोज केसांवर केमिकलवाले प्रॉडक्ट्स वापरणं, ओले केस असतानाच लगेच कंगवा फिरवणं किंवा केस धुण्यासाठी खूप गरम पाणी वापरणं आणि हो, रोजच्या रोज शॅम्पू करणं. ह्या सगळ्यामुळे केसांची मुळं कमजोर होतात आणि केस पांढरे व्हायची प्रोसेस आणखी फास्ट होते.
तर मग एक गोष्ट लक्षात ठेवा, केस अकाली पांढरे होणं ही समस्या खूप सामान्य आहे, पण ती नियंत्रणात आणणं नक्कीच शक्य आहे. फक्त गरज आहे ती योग्य वेळी काळजी घेण्याची, थोडा संयम ठेवण्याची आणि सातत्याची. एवढं केलं तर फरक नक्कीच दिसेल.
आणि जाता जाता एक प्रश्न, झटपट इन्स्टंट रिझल्ट्सच्या मागे धावण्यापेक्षा नैसर्गिक उपायांवर विश्वास ठेवून सातत्याने प्रयत्न करणं हे जास्त महत्त्वाचं नाही का? विचार नक्की करा.